कालच अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे आणि यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यावरती भर देण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पातील या संकल्पाचा शेतकऱ्यांवर कोणता परिणाम होणार याविषयी लातूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे जय महाराष्ट्रचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी. पाहुयात.
केंद्र शासनाचा अर्थसंकल्प आज सादर झाला आणि अर्थसंकल्पामध्ये आत्मनिर्भर करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत.
नाही, शासनाचा निर्णय हा चांगला आहे, जेणेकरून शेतकऱ्याला फायदा होईल या दृष्टिकोनातून शासन निर्णय घेतलेला योग्य आहे. पण शेतकऱ्याच्या जे खताच्या किमती आहेत ते कमी प्रमाणात केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं होईल तुरीच्या बाबतीत, डाळीच्या बाबतीत, जेणेकरून उडीद असेल, मूग असेल, उडीद आणि मूग एक आकृती नेमकं पावसाळ्याच्या दिवसात येते, ते चांगल्या प्रमाणात आलं तर हमी भाव भेटतो, नाहीतर पावसाने जर नुकसान झालं तर ते फार अर्ध्या किमतीपेक्षाही कमी केलं जातं. त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो. त्याच्याकरता आपण योग्य भाव दिला पाहिजे शासनाने.
एकंदरीत एम एस पी आणि एम आर पी याच्यामध्ये बरीच तफावत जाणवते आहे.
मुळामध्ये एम एस पी ठरवताना हे म्हणजे उत्पादन जो खर्च आहे तो म्हणजे कोणत्या आधारे धरते हे काही आम्हाला आणखीन समजलं नाही. प्रत्यक्षात आम्हाला तुरीचं जर पीक काढायचं म्हणलं तर पेरणीपासून काढण्यापर्यंत जो खर्च येतोय ते सुद्धा त्यांनी धरतेत का नाही असं वाटतंय. तो खर्च मोठा आहे, त्या खर्चावरच त्यांनी एम एस पीची जी किंमत आहे ती ठरवावी.
तुम्हाला काय वाटतं, खरोखरच हे करत असताना शेतकरी म्हणून काय अडचणी येतात आणि हे पूर्णत्वास जाईल का?
अडचणी शेतकरी म्हणून काय येणार आहे? दुसरी शेतकऱ्यापाशी तेवढी सुविधा कुठली राहणार? शेवटी व्यापाऱ्याच्याच पदरात टाकून शेतकरी येऊ लागेल ना, मग त्याच्यापासून शेतकऱ्याचा काय फायदा आहे? शेतकऱ्याला पासून साधन काय आहे तिथं डाळ डाळ बनवण्याचं? शेतकरी शेवटी मार्केटच्या आधारे चालणार आहे ना.
मग काय बदल करावा शासनानं असं तुम्हाला वाटतं?
शासनाने बदल करावा, मार्केट हमी भाव शेतकऱ्यासाठी देऊ.
अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.